नमस्कार, Ekmat live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. काल झालेल्या चक्रीवादळात भावाच्या भेटीला आलेल्या बहिणीचा दुर्दैवी मृत्यू, तर 5 जण जखमी. pusad येथे काल सायंकाळी आलेल्या चक्रीवादळाचा pusad शहराला चांगलाच तडाखा बसला. यात अनेक जणांचे नुकसान झाले आहे. परंतु यामध्ये वसंतनगर येथील एका घराची भिंत पडल्याने एका विवाहितेचा मृत्यू झाला असून इतर जखमी असल्याचे समजले आहे. मिळालेल्या माहितीनुसार pusad शहरात व तालुक्यात काल सायंकाळी अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे अनेकांचे नुकसान झाले. परंतु या वादळामुळे एका विवाहितेला आपला जीव गमवावा लागला आहे. शहरातील वसंतनगर येथे गणेश शिंदे यांचे राहते घर आहे व आपल्या भावाला भेटण्याकरिता त्यांची बहीणसुद्धा pusad येथे आलेली असताना काल अचानक आलेल्या चक्रीवादळाने त्यांच्या घराशेजारील बांधकाम सुरू असलेल्या घराची भिंत गणेशच्या घरावर पडली. त्यामुळे घरात असणाऱ्या सर्वांना मोठी दुखापत झाली. परंतु गणेशची बहीण सौ सरिता गणेश मोगल वय अंदाजे 35 वर्ष राहणार परभणी यांना जास्त मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. तर गणेश सुधाकर शिंदे वय 31 वर्ष, अजिंक्य चव्हाण वय 23 वर्ष, सारिका चव्हाण वय 28 वर्ष, ओमकार मोगल वय 16 वर्ष व कृष्णा मोगल वय 15 वर्ष. इतर जखमींवर उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तसेच सदर नवीन बांधकाम सुरू असलेल्या घराला नगर परिषदने बांधकाम परवानगी दिली होती का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सदर घटनेनंतर नगर परिषद काय कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.